ठीक आहे, Vinod Wagh आपल्या सोबत आहेत. विनोदजी, एका बाजूला हे सगळं सुरू आहे, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंत्री आणि अधिकारी एकमेकांच्या अंगावर जात आहेत का? कारण लोक मंत्र्यांना प्रश्न विचारतायत, तुम्ही घोषणा केली, पैसे अजून मिळालेले नाहीयेत. अशा परिस्थितीमध्ये आता एक महिन्याच्या सव्वा महिन्याच्या नंतर हे पथक आलेलं आहे, त्याचं आम्ही स्वागत करायचं, अभिनंदन करायचं.
विलासजी, कुठलंच नैसर्गिक संकट हे काही कुठलंच सरकार किंवा सत्ताधारी पक्ष त्या ठिकाणी आणत नाही. जसं विरोधी पक्षातल्या प्रणिती शिंदे त्यावेळेस म्हटल्या होत्या की अतिवृष्टीसुद्धा एक सरकारनं आणलेली प्रक्रिया आहे, सरकारद्वारे अतिवृष्टी या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे असे बावळटपणाचे विधान विरोधी पक्षावाले करत असताना आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की कुठल्याही नैसर्गिक आपत्ती सरकार मुद्दामून त्या ठिकाणी आणत नाही किंवा सरकारच्या हातात ते नसतं.
नाही हो, तेवढं तर शेतकऱ्यांना कळतं ना विनोदजी.
आणि दुर्दैवानं नाही नाही असं प्रणिती शिंदेचं स्टेटमेंट आहे.
अहो कोण मी काय म्हणतो, त्यांचं ते स्टेटमेंट आहे ना, कोण त्याला किती गांभीर्याने घेतं?
पण असं एका खासदारांनी अशा पद्धतीनं बोलणं, तेच सांगतो की अशा पद्धतीनं, त्यामुळे नैसर्गिक आपत्ती येणं हे सगळ्यासाठी चिंतेची बाब आहे, हे दुर्दैवाची बाब आहे.
असं काय शेतकरी म्हणाला का कुठला तुम्हाला की सरकारनं आणलं म्हणून?
आणि आपण तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं या ठिकाणी, जसा उल्लेख केला तुम्ही स्वतःही फिरले, सगळ्यांनी बघितलं की या राज्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालं. हे सांगत असताना दुसरी गोष्ट ही या ठिकाणी आम्हाला प्रामुख्याने सांगावं लागेल की आत्तापर्यंतच्या राज्याच्या इतिहासात सगळ्यात मोठी मदत, भरीव अशी मदत या ठिकाणी या शासनानं शेतकऱ्यांना या ठिकाणी केली आहे. हा, मी हेही हे सांगत असताना हेही या ठिकाणी मान्य करतो की शेतकऱ्याची संपूर्ण झालेली नुकसान भरपाई कुठलंही सरकार या ठिकाणी सत्तेत
खोटं बोलत आहे, चक्क खोटं बोलत आहे, चक्क खोटं बोलत आहे,
येतो येतो किशोर भाऊ, त्यांचं म्हणणं तर ऐकूया एकदा.
असलं तरी ते या ठिकाणी नुकसान भरपाई देऊ शकत नाही.
चक्क खोटं बोलत आहे बेटा,
एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान झालं.
खोटं बोलत आहे,
परंतु तरी सुद्धा सरकार म्हणून आम्ही जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत या ठिकाणी सरकार म्हणून केली. आणि या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी राज्यातली
हा,
खोटं बोला.
सर्वात मोठी या ठिकाणी पॅकेज आणि सर्वात मोठी मदत या ठिकाणी जाहीर केली.
अरे देवेंद्र फडणवीस शेतातही गेला नाही बाबा.
आज आपण जरी सांगत असलो तरी आज बऱ्याच शेतकऱ्याच्या, अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात त्या ठिकाणी पैसे जमा होतात, मदत
अरे विनोदजी खोटं नका बोलू, विनोदजी
बऱ्याच ठीक
जमा होते, बऱ्याच जणांना त्या ठिकाणी मिळाली.
खोटं बोलू नका
किशोरजी ऐका,
किशोर भाऊ,
तुम्ही.
मी किशोरजी तुम्हाला एकच सांगा, तुम्ही इतक्या वर्षापासून या ठिकाणी, तुम्ही आता स्वतः शेतकरी नेते म्हणून घेताय, इतक्या वर्षापासून तुम्ही या ठिकाणी काम करताय, तुम्ही प्रामाणिकपणे तुमच्या छातीवर हात ठेवून या ठिकाणी मला या प्रश्नाचं उत्तर द्या की आतापर्यंत जेवढ्या काही संकट या ठिकाणी आली असेल शेतकऱ्यावर, यावेळेसची झालेली मदत ही सगळ्यात जास्त मदत या सरकारनं केली का नाही केली, यावर तुम्ही मला या ठिकाणी सांगा.
सांगा सांगा सांगा, एक मिनिट आनंदी,
तुम्ही ते मान्य करता का नाही ते सांगा.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, थोडं थांबा ना हो. एकच प्रश्न विचारतो.
नाही पण ती मदत आज बरं ठीक आहे किशोर भाऊ बोला.
अरे थांबा ना, थोडं मी बोलून घेतो, बोलून घेतो.
म्हणजे तुम्ही शेतकरी नेते म्हणून काम करत असताना आतापर्यंतचा इतिहास तपासा,
हे राजकारण कर, ए थोडं, अरे याला
ठीक आहे, मी मी त्यांना बोलू द्या, त्यांना
इतिहास तपासून त्या ठिकाणी तुम्ही सांगा.
नका,
बोलू द्या.
शेतकऱ्यांना चांगलं कळतं कोण त्यांच्या हिताचं काम या ठिकाणी करतं, कोण त्यांच्या विरोधात काम करतंय, शेतकऱ्यांना चांगलं कळतं.
चॅनलवर येत जाऊ नका. हो आम्ही बदमाश आहोत, हो आम्ही भामटे आहोत, आम्ही भामटे आहोत.
त्यामुळं तुम्ही शेतकरी नेते म्हणून स्वतः जे स्वतःची पोळी भाजून घेता, तुमच्यासारख्या लोकांना शेतकरी जोड्यानं मारतील.
अरे आम्ही पोळी भाजतो, आमचं दुकान आहे.
तुम्ही तुमचा स्वार्थ साधून घेता. तुम्ही कशाचे शेतकरी नेते हो?
अरे बेटा माझं दुकान आहे, मी पोट भरून घेतो.
तुम्ही कधी शेतकऱ्यासाठी लढले? तुम्ही कधी शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरले?
अरे तू शेतकऱ्याला काय देतो? अरे
ठीक आहे,
माझ्यासारख्या शेतकऱ्यासाठी
मी सांगतो तुला,
मला वैयक्तिक नको, एक मिनिट.
लढणाऱ्या व्यक्तीवर या ठिकाणी
अरे काय
मला
100-100
व्यक्तिगत आरोप लावत आहे?
तू तू मुद्दा हरवता कामा नये.
आंदोलनाच्या केसेस आहे.
तू तू मध्ये हा
हो व्यक्तिगत आरोप लावत आहे.
अहो, माझ्यासारख्या
हो मी भामटा आहे,
हेमलता ताई एक मिनिट, नाही नाही प्लीज प्लीज.
शेतकऱ्यासाठी लढताना 100 केसेस अंगावर आहे.
तुमच्यापेक्षा कमी दाम.
याच्यावर तुम्ही दोघांनी बोलावं आणि अजित पवारांना बोलायला लावावं.
ठिकाणी विलासजी दोन मुद्दे आहे. त्यांनी आता सगळ्यांच्या चर्चेतून आपण एक गोष्ट ऐकली असेल की सगळ्यांनी सांगितलं की केंद्राचं पथक उशीर आला, पण मी या ठिकाणी एक प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की राज्यातल्या ज्या काही शासकीय यंत्रणा आहे, ते महसूलच्या असेल, कृषी विभागाच्या असेल, त्या सगळ्यांनी या सगळ्यांचे पंचनामे सर्वे तात्काळ त्या ठिकाणी केलेले आहे. त्यामुळं केंद्राचं पथक कधी आलं काय नाही आलं याच्यावर चर्चा करण्यापेक्षा मी तेच सांगतो की आपल्याला या ठिकाणी सांगितलं ना, केंद्राचं पथक आलं नाही, नाही ते त्यांचं काम करतायत.
मग हे कशासाठी, हे कशासाठी, हे सोपस्कार?
तुम्ही केंद्राचं पथक नसतं आलं तर केंद्राचं पथक आलं नाही. केंद्र मदत करतंय ते त्या ठिकाणी आपण मान्य करतो. केंद्र आपल्याला भरीव अशी मदत करतंय हे आपण त्या ठिकाणी मान्य करतोय.
जास्तीची मदत मिळणार आहे का?
पण केंद्राचं पथक त्या ठिकाणी आमच्या ताईंनी सांगितलं की जाता जाता कुठंतरी एका ठिकाणी उशीर झाला म्हणून तेवढाच मुद्दा राज्यात
या अहो विनोद भाई, विनोद भाई, विनोद भाई, एका प्रश्नाचं उत्तर द्या ना. विनोद भाई,
एक मिनिट, एक मिनिट, ते काय म्हणतात बघू.
उचलला गेला की त्या ठिकाणी
हा
एका प्रश्नाचं उत्तर द्या, याच्यापेक्षा जास्तीची मदत मिळणार आहे का?
जाऊन द्या साहेब, जाऊन द्या साहेब, आपण ज्येष्ठ आहात, मी आपला आदर करतो, आपल्याच विषयाला धरून मी पुढचं बोलतोय.
मला एक बोलू द्या.
आपण शेतकऱ्यांसाठी प्रचंड मोठं काम या ठिकाणी केलं, त्यामुळे आपला प्रचंड आदर आहे.
बर, हा
आपण काय किशोरजी सारखे उठून शेतकरी नेते झाले नाही, आपण या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करताय. त्यामुळं आपले मुद्दे आपण मांडत असताना त्यावर या ठिकाणी सांगणं सुद्धा गरजेचं आहे.
थोडं बोलतो मी.
आपण जसं सांगितलं की शेतकऱ्यांच्या पुढच्या बाबतीत सुद्धा आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्ज देत नाही असं कुणी सांगितलं, शेतकऱ्यांना कर्ज आपण त्या ठिकाणी देतोय, शासनाचे तसे आदेश आहे.
मी उपरे आहे, मी बोलतो ना थोडं. भाऊ मी एक शब्द बोलणार आहे, एक शब्द देतो.
आणि उलट आता दिलेलं
विलास भाऊ एक ऍड करा.
येतो येतो,
26चं आणि हे दोन्ही कर्ज त्या ठिकाणी माफ होईल. त्यामुळं जूनची कर्जमाफीची तारीख योग्य आहे, त्याचा शेतकऱ्यांनाच फायदा होईल. राहिला प्रश्न,
ठीक आहे
मी विलास भाऊ एक शब्द ऍड करतो,
आपण आता जी काही अतिवृष्टीची मदत या ठिकाणी तात्काळ
ठीक आहे ठीक आहे, मदत
एक शब्द ऍड
देतोय
दिले जाईल.
करतो,
हा किशोर भाऊ, किशोर भाऊ
त्याचं कारण की खरीप तर गेलं पण
एक मिनिट
शेवटची कमेंट, 30
एक मिनिट
रब्बीसाठी आपल्याला त्याची
सेकंद,
मी
भावेजी, एक मिनिट,
मदत झाली पाहिजे,
बोलतो, एक मिनिट, एक
30 सेकंद.
भावेजी एक मिनिट.
शेतकऱ्यांचं रब्बी पीक हातात आलं पाहिजे आणि रब्बी वाचलं पाहिजे, म्हणून त्यासाठी आपण त्यांना मदत या ठिकाणी
माझा वेळ संपलाय, माझा वेळ संपलाय.
विनोद
करतोय.
किशोर.
विनोद.